हाय, गुड मॉर्निंग. मी आकांक्षा. इथे मी मंचुरियन बनवायला घेतलं. त्याच्यासाठी मी कोबीला बारीक चिरून घेतलं आणि त्याच्यामध्ये कॉर्नफ्लॉवर टाकलं. कॉर्नफ्लॉवर नंतरून मी त्याच्यामध्ये मैदा टाकला. मैदा टाकून झाला की त्याच्यामध्ये थोडंसं चवीनुसार मीठ घातलं आणि लाल मिरची पावडर टाकून घेतलं. आपल्याला जेवढं तिखट हवं आहे तेवढं का टाकायचं. मी याच्यामध्ये फूड कलर नाही टाकत. मग हाताने याला व्यवस्थित स्मॅश करून घ्यायचं. याच्यामध्ये पाणी बिलकुल टाकायचं नाही, कारण कोबीला ऑलरेडी पाणी सुटतं. तेल गरम झाले की सर्व त्याच्यात टाकून घ्यायचे आणि त्यांचा कलर चेंज होईपर्यंत व्यवस्थित परतून घ्यायचे. तर ही आहे आपली मंचुरियनची प्लेट रेडी. सकाळी आम्ही निघालो मुंबईला जायला. कल्याणमध्ये पोचलो आणि इथे नाश्ता करायला घेतला. निखिलने वडापाव घेतला आणि मी मसाला डोसा खाऊन घेतला मस्त. मग आम्ही लोकलमध्ये बसलो. कल्याण टू बदलापूरचा प्रवास. हा आहे लोकलचा व्ह्यू. खूप दिवसांनी लोकलमध्ये ट्रॅव्हल करताना खूप छान वाटत होतं. त्याच्यानंतरून रिटर्नला आम्ही परत बसलो ट्रेनची वाट बघत. आम्ही दोघं एवढे वैतागलो होतो, कारण ट्रेन लेट झालेली होती. आणि हे आहे लोकलची गर्दी, तुम्ही बघू शकता. खरंच खूप कष्ट करतात हे लोक. असू द्या, चला बाय.